H M Ghatmatha news.
आष्टा सांगली रस्त्यावर कारंदवाडी नजीक डंपर व चारचाकी I twenty यांच्यात भीषण अपघात. अपघातात चारचाकी जळून खाक. आष्टा सांगली रस्त्यावर कारंदवाडी नजीक डंपर व चारचाकी I twenty यांच्यात झालेल्या अपघातात चारचाकी जळून खाक झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, एक कुटुंब चारचाकी I twenty क्रमांक एम एच बारा एन जे एकसष्ट सेहेचाळीसमधून सांगलीच्या दिशेने जात होते. यावेळी रस्ते कामासाठी मुरूम वाहतूक करणारा डंपर आर जे चौदा जी आर बहात्तर एकसष्ट हा अचानक विरुद्ध दिशेने वळण घेऊन आडवा आला. यात I twenty चारचाकी डंपरच्या डिझेल टाकीस जोरात धडकली. यावेळी आय ट्वेंटीचे वायरिंगमध्ये स्पार्किंग होऊन चारचाकीने पेट घेतला. प्रसंगावधान दाखवत गाडीतील प्रवासी बाहेर पडले. चारचाकी क्षणार्धात जळून खाक झाली. यामध्ये चारचाकीतील तिघे किरकोळ जखमी झाले आहेत. घटनास्थळी आष्टा पालिकेचे अग्निशमन पथक येऊन आग विझवली. यावेळी वाहतूक काही काळ बंद होती. बघ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
H M Ghatmatha news.